मराठी बोधकथा गरुड आणि घुबड. एका जंगलामध्ये एक गरुड व एक घुबड राहत होते. हे एकमेकांचे जणू शत्रूच होते. ते खूप दिवसापासून एकमेकांशी भांडत असतात. एके दिवशी ते ठरवतात की यापुढे आपण मित्रत्वाने वागायचे, एकमेकांची पिल्ले खायची नाही. यावर घुबड गरुडाला म्हणाले, तुला माझी पिल्ले कशी दिसतात माहीत आहे का? तुला जर माझी पिल्ले माहीत नसतील तर तू दुसऱ्या पक्ष्याची समजून माझीच पिल्ले खाशील अशी मला भीती वाटते. गरुड घुबडाला म्हणाला, खरं आहे मित्रा, मला तर माहीतच नाही तुझी पिल्ले कशी दिसतात ते. यावर घुबड म्हणाला, माझी पिल्ले खूप छान दिसतात. त्यांचे डोळे व पिसे खूप सुंदर आहेत. त्यांचे सगळे काही सुंदर आहे. यावरून तुला माझी पिल्ले सहज ओळखू येतील. यावर गरुड, बरं, मी नाही खाणार तुझे पिल्ले असे म्हणून निघून जातो. एके दिवशी गरुड अन्नाच्या शोधात असतो. त्याला एका झाडाच्या ढोलीमध्ये काही पिल्ले दिसतात. तो थोडा वेळ विचार करतो की हे पिल्ले घुबडाचे तर नसतील ना? पण त्याला आठवते की घुबड म्हणाला होता की माझे पिल्ले सुंदर आहेत आणि त्या झाडावरचे पिल्ले कुरूप होते. म्हणून ती पिल्ले घुबडाची नसावीत म्हणून गरुड त्या पिल्लांना खाऊन टाकतो. काही वेळाने घुबड ढोलीजवळ येते. त्याला पिल्ले दिसत नाहीत म्हणून तो गरुडाकडे जातो आणि त्याला विचारतो, तू माझे पिल्ले खाल्ले असे मला वाटत आहे. त्यावर गरुड घुबडाला म्हणतो, मी पिल्ले खाल्ले तर आहेत पण ते तुझे नसावेत असे मला वाटते, ते पिल्ले कुरूप होते. त्यावर घुबड म्हणाला, ते पिल्ले माझीच होती. गरुड म्हणाला, यात माझा काहीच दोष नाही. तू तुझ्या पिल्लांचे खोटे वर्णन केले त्यामुळे मी त्यांना ओळखू शकलो नाही. इतके कुरूप पिल्ले घुबडाची नसतील, दुसऱ्या पक्ष्याची असतील असे मला वाटले म्हणून मी त्यांना खाल्ले. यात माझी काहीच चूक नाही. तात्पर्य, स्वतःबद्दल खोटी माहिती दिल्यास त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. नेहमी असलेली खरी परिस्थिती आहे तशी समोरच्याला सांगावी. यामुळे आपण संकटात पडत नाही. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.